घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे पक्षाची कणकवली तालुक्यातील पहिली बैठक फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघात संपन्न झाली. फोंडाघाट येथील नेरुरकर सभागृहात झालेल्या शिवसेना पक्षाच्या जाहीर मेळाव्याला माजी आमदार राजन तेली, शिवसेना उपनेते संजय आग्रे, विधानसभा प्रमुख संदेश पटेल, तालुका प्रमुख दामू सावंत, संजना आग्रे, राजन नानसे आदी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना शिवसेना उपनेते संजय आग्रे म्हणाले की फोंडाघाट हा आपला मतदारसंघ आहे. आमदार निलेश राणे आपल्या पाठीशी आहेत. महायुती झालीच नाही तर स्वबळावर लढून फोंडाघाट जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती जिंकून दाखवू.
त्याला तो उमेदवार मिळेल असं आपण त्यावेळी ठरलेलं होतं. त्याप्रमाणे ही जिल्हा परिषद आपलीच आहे, त्याच्यामुळे आपण इथे लढणार. जो काय जर समजा उद्या पक्षाने आदेश दिला की याच्याऐवजी आपण दुसरे कुठे देऊ आणि युती झाली तर आपण त्या पद्धतीने जो काय वरून पक्ष आदेश देतील, जे आपले शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत, हे जे काय युती म्हणून निर्णय देतील त्या युतीला आपण बांधील आहोत. पण असं आपल्या समोरच्या महायुतीच्या कुठच्या घटकाला वाटतं नाही की बाबा इथे शिवसेनेची ताकद नाही. तुम्ही आज आपण जे पाऊस नसता तर आपल्याला हॉलमध्ये जागा पडली नसती, एवढं मी त्याच्यात तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि जर समजा आपल्याला इथे लढायचं असेल तर आपण जरी स्वबळावर लढलो तरी जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती असेल तर आपण शंभर टक्के लढणार आणि जिंकणार, एवढं मी या कार्यकर्त्यांच्या जोरावर तुम्हाला सांगतो. बरोबर म्हणजे आपण ज्यावेळी एखाद्या पक्षात काम करतो तर आपले कुटुंब आहे, कुटुंब ज्या ज्यावेळी आपण एखाद्या नेत्याकडे जातो, एखाद्या पुढाऱ्याकडे जातो, त्यावेळी कुटुंब कसं असावं हे शिवसेनेत गेल्यानंतर समजतं. शिंदे साहेबांकडे शिंदे साहेबांकडे बघितल्यानंतर जर समजा तुम्ही रात्री दोन वाजता जरी गेला आणि समजा एखादं काम सांगितलं तर ते कधी असं म्हणत म्हणजे एवढा चोवीस तास किंवा बावीस तास काम करणारा कुठचा मुख्यमंत्री नसेल असं मला तरी वाटतं. आणि कार्यकर्त्याच्या प्रत्येक वेळी जर समजा हात पाठीवर थाप मारायचे असेल तर शिंदे साहेब, म्हणजे माझं उदाहरण सांगतो, मी ज्यावेळी जिल्हा प्रमुख होतो आणि दत्ता सावंतांनी प्रवेश केला आणि मला त्यांनी रात्री दोन वाजता फोन केला, अरे संजय तुझं काय करायचं? मी म्हटलं साहेब जर समजा पक्ष वाढत असेल तर माझं काय म्हणणं नाही, मी शंभर टक्के जो तुम्ही निर्णय घ्याल तो मला मान्य आहे. तर त्यावेळी मला रात्री दोन वाजता त्यांनी सांगितलं तर तुझं मी प्रमोशन करणार उद्या सकाळी तू बारा वाजता, म्हणजे रात्री दोन वाजता मला त्यांनी सांगितलं, सकाळी मी अकरा वाजता गेलो तर मला त्यांनी जिल्हा प्रमुखाचा उपनेता केला. म्हणजे एवढा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रात्री दोन वाजता माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जर फोन करत असतील तर ते कार्यकर्त्याची किती काळजी घेतात हे तुम्ही याच्यावरून ओळखा. म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी उदय सामंत असतील, दीपकभाई केसरकर असतील, किरण सामंत असतील आणि आता आपल्याला नव्याने आपल्याला आपल्याकडे नेतृत्व आहे निलेश राणे, ज्या ज्यावेळी आपल्याला मदत लागेल, आता ज्यावेळी आपल्याला जिल्हा परिषदमध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्यावेळी आपल्याला निलेश राणेंची गरज लागेल त्या त्यावेळी त्या त्या ठिकाणी येणार असं आम्हाला वचन दिलंय. आता आपल्याला परत राजन तेली इथे आले आणि बरेचसे धमाके आता जिल्हा परिषद नगरपालिकेच्या आधी होणार आहे. म्हणजे आपण जे आता कुठे कमी आहोत ते शंभर टक्के येणाऱ्या नजीकच्या काळात आपण फिफ्टी प्लस असं शंभर टक्के होणार. त्याच्यामुळे कुठे घाबरायची गरज नाही. जर समजा बाकी कोण म्हणत असेल आपण जे या जिल्हा परिषद मध्ये असो सतराशे सतरा आणि अठराशे अठरा, तर येणारे जिल्हा परिषद आणि नगरपालिका हे लोक त्यांना दाखवून देतील की जनतेची ताकद काय किंवा शिवसेनेची ताकद काय. बाकी आता मी जास्त काय बोलत नाही, आपल्याला पुढे कुडाळला पण कार्यक्रम आहे, तिकडे पण जायचं आहे आता, त्याच्यामुळे मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.